हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायची आहे गिलक्याची भाजी, तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या भाज्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने असतात आणि कमी टाईममध्ये बनणाऱ्या असतात, परंतु हां, त्या खूप स्वादिष्ट पौष्टिक असतात बरं का. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी गिलके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे. गिलक्यांना अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे, टोमॅटोला देखील कापून घ्यायचं आहे आणि लसूण पण 5-6 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, कापून घ्यायच्या. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकायचं, तेल तापल्यावरती जिरं टाकायचं 1 चमचा, लसूणच्या पाकळ्या अशा कापून घ्यायच्या, त्या टाकायच्या. लसूण लाल झाल्यावरती टोमॅटो टाकायचा आणि मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे कापून घेतलेलं गिलकं. टोमॅटोला मस्त तेलात वितळू द्यायचं आणि त्याच्यावरती टाकायचं आहे गिलकं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती टाकायचं आहे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तिखट चटणी पावडर आणि त्याच्यात थोडीशी काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकायची असेल तर टाकायची. आणि आता आपण त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी करायची आणि इकडे आपण मसाला दळून घेऊ. याच्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि खोबरं किसून घेतलेलं आहे, त्याला आता मिक्सरमध्ये दळून घेऊ. तोपर्यंत बघा आपली भाजी साईडला अशी होते. बघा किती मस्त तेल दिसतंय तर. आणि हे दळून झाल्यावरती हे मिश्रण आपल्याला भाजीत टाकून द्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आपण शेंगदाणे भाजून घेतले नव्हते, कच्चेच घेतले होते, तर त्याला मस्त तेलमध्ये खरपूस खमंग असं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला कमी आचेवरती मस्त मसाला मिक्स होऊ द्यायचा आहे भाजीमध्ये. बघा आता मस्तपैकी मसाला म्हणजे ते शेंगदाणे आणि खोबरं एकजीव झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. आपण नॉर्मल वॉटर टाकलं तरी चालेल आणि कोमट पाणी टाकलं तर खूपच छान, कारण की त्याच्याने भाजीला चव खूप छान येते. आता येथे मी कोमट पाणी टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कमी जास्त पाणी हवं असेल त्या प्रमाणात आपण पाणी टाकायचं आणि भाजीला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपल्याला असं वाटत असेल की भाजी पातळ आहे, परंतु ते शिजल्यावरती थोडीशी घट्ट होऊन जाते. बघा आता भाजीला मस्त उकळ आलेला आहे. किती तेल दिसतंय ना भाजीला. आपण तेल किती कमी टाकलं होतं तरी शेंगदाणे आणि खोबरं टाकल्यामुळे भाजीला खूप तेल येतं. कमी गॅसवरती मस्त भाजीला शिजू द्यायचं आहे. मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेली, कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि आपली इथे भाजी तयार आहे. बघा आता तिला मस्त आपण 4 ते 5 मिनटं गॅसवरती, कमी गॅसवरती बरं का, कमी गॅसवरती मस्त शिजू द्यायची. जोपर्यंत तिला अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत तिला शिजू द्यायची. हे बघा आता आपण भाजीला एका ताटलीत काढून घेऊ. बघा मस्त दिसते भाजी आणि टेस्ट देखील खूप छान आलेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. Bye bye.